वाडा तसा पुरातन आहे, पण ही बैठकीची खोली मात्र तशीच आहे. अरे बरोबर, आपल्याला काय करायचं, आपलं काम महत्वाचं आणि काम एकदम सोपं आहे. आमच्या गुलाबबाई ह्या इथून अशा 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 येतील आणि माझ्याबरोबर आलेले डॉक्टर त्यांना हिप्नोटाईज करतील.
हा.
म्हणजे बघा, हा जो वाडा आहे ना, हा वर्षातनं एकदा उघडतो आणि वाडा उघडण्यापूर्वी ह्याचा जो मालक आहे वाडेकर, तो पेपरमध्ये जाहिरात देतो.
हा. अच्छा. हा. हा, हा, हा.
ज्यांना ज्यांना वाडा विकत घ्यायचा आहे त्यांनी यायचं, पटापटा वाडा बघायचा आणि निघून जायचं आणि बाकीचं सगळं नंतर बोलायचं.
हा. अच्छा.
नमस्कार, मी Digambar Naik, रंगनाथ ॲडेंटेक आणि ॲडेंटेक ॲडव्हर्टायझिंग, रंगनाथ आणि अर्चना थिएटर्स या निर्मात्यांनी मिळून हे बाई वाड्यातून जा असं नाटक केलेलं आहे. अप्रतिम नाटक आहे, म्हणजे एका वेगळ्या धाटणीचं नाटक आहे. आतापर्यंत जे आपण सरळसोट नाटक बघतो तसं नाही आहे आणि सिच्युएशनल कॉमेडी आहे, घटनात्मक विनोद आहेत. आणि ह्या एक वनलाईन अशी आहे की हा एक वाडा आहे आणि ज्या वाड्यामध्ये 6 जण अडकतात आणि ती वाड्यातनं बाहेर जाण्यासाठीची जी धडपड आहे, जे प्रयत्न आहेत आणि ती बाहेर जाण्यासाठी प्रत्येकजण स्वतःच्या डोक्याची जी शक्कल लावतो त्याच्यातनं नाटक घडत जातं, एक एक घटना घडत जाते आणि तुम्हाला खूप मजा येते. 100% पैसा वसूल कॉमेडी आहे. बघा कसं आहे की प्रत्येक नाटकाला एक USP असतो. जसं ह्या नाटकाचा जर USP तुम्ही म्हणत असाल तर घटना घडल्यानंतर होणारी विनोद निर्मिती हा USP आहे. हे एका जुन्या पुरातन वाड्यात घडणारं नाटक आहे. काय नाटक आणि रंगभूमी ही प्रत्येक नटासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण नाटकातनं नट सिरियलमध्ये जातो, सिरियलमध्ये चित्रपटात जातो आणि मग जाहिराती वगैरे.
हाय, हॅलो, नमस्ते. मी सोनाली पाटील आणि तुम्ही बघतच आहात जे मी नाटक करते आहे ज्याचं नाव आहे बाई वाड्यातून जा. तर आत्तापर्यंतची नेहमीची जी टॅगलाईन होती की बाई वाड्यातून वा, आणि आता हे जरा वेगळ्याने होतीये, बाई वाड्यातून जा.
सुरुवात प्रत्येकाची नाटकातनं असते, कारण नाटक हे असं आहे ना अटक, त्याला म्हणतात नाटक. आणि कलाकार म्हणजे काय तर परकाया प्रवेश नाटकात तो करायला मिळतो, म्हणून नाटक खूप आवडतं.
तर सगळ्यांनाच मला असं वाटतं की हा प्रश्न पडला असेल की बाई वाड्यातून जा असंच का? एवढी सगळी मुलं आल्यानंतर कशा पद्धतीनं गोंधळ घडू शकतो आणि ऑफकोर्स मग काय असं घडलं तिकडे की त्या बाईला बिचारीला तिकडून हाकलवत आहेत लोक.
नाही, नाट्यप्रवास म्हणजे कसं प्रत्येक कलाकाराचं मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे एकांकिका करतो, मग तो कामगार कल्याण करतो, मग राज्यनाट्य करतो आणि मग व्यावसायिक रंगभूमीवर येतो.
तर त्यासाठी तुम्हाला हे नाटक यामध्ये माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे कमल आणि पुढे जाऊन तिच्या अंगात भूत येतं, त्याच्यानंतर ती शानकमली बनते ती शानकमली टू कमल, कमल टू शानकमली आणि असे बरेचसेच माझे सगळे मित्र मैत्रीण आहे त्याच्यामध्ये जी कशी धमाल करते याचं जर कारण तुम्हाला हवं असेल तर प्लीज हे अतरंगी नाटक बघायला नक्की या.
उद्देश हेतू आता प्रत्येकाचा वेगळा असेल, कारण व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती, पण माझा उद्देश आणि हेतू हाच होता की मला व्यावसायिक रंगभूमीवर यायचं होतं. म्हणून मी 1988पासून माझा प्रवास सुरू झाला आहे. मग 8 वर्ष मी बॅकस्टेज केलं एकांकिकांमध्ये, मग एकांकिका केल्या, मग त्याच्यानंतर राज्यनाट्य केलं, कामगार कल्याण केलं आणि मग व्यावसायिक 1996 साली आयुष्य असंच जगायचं असतं, म्हणजे माझ्या आयुष्यातलं पहिलं नाटक आणि ते मला शिकून गेलं आयुष्य कसं जगायचं असतं. तिथून बाई वाड्यातून जा पर्यंत माझा हा प्रवास आहे.
Thank you.
तुम्ही ती हेच ना?
हो, मी तोच.
ह्या वाड्याचं मालक हाय का नाही?
वाड्याचा मालक? हा, असंच ठरलंय. म्हणजे वाड्याचा मालकच आहे मी. तुम्ही?
म्या कमल.
बरोबर. हो, तुम्ही नक्की कमल?
म्या कमल. तुला जमल?
मला?
तुला बी जमल.
मला पण जमल, पण असं कसं जमल? अशाने.
हाय, हॅलो, नमस्ते. मी तुमच्या सगळ्यांची लाडकी सोनाली पाटील आणि आज गडकरी रंगायतन ठाणे येथे माझा प्रयोग आहे आणि आम्ही सगळेजण इकडे जमलेलो आहोत. मी माझ्या नाटकासाठी खूप उत्सुक आहे. शो कसा होतोय, काय होतोय आणि लोकं ज्यावेळेला मोठमोठा लाफ्टर येतात त्यावेळेला मी जे नाटक स्वतः एन्जॉय करते, ती धमाल आणि ती मजा खूप वेगळी आहे. नाटकाचा बघा, प्रत्येक आर्टिस्टला असं वाटत असतं की माझं नाटक वेगळं आहे, माझं नाटक वेगळं आहे. जेन्युइनली मला असं वाटतं माझं नाटक करणाऱ्या आर्टिस्टपासून माझ्या प्रेक्षकांपर्यंत ज्या वेळेला ते नाटक पोहोचतं तेव्हासुद्धा त्यांना USP म्हणून असं सांगाल तर हे नाटक ना, हे नाटक नाही, ही पूर्ण फिल्म आहे असं मला वाटतं. कारण थ्रिलर आहे, डान्स आहे, रोमांस आहे, कॉमेडी आहे, म्हणजे सगळेच फ्लेवर आहेत त्याच्यामध्ये. तर त्यामुळे हे वेगळेपण माझ्या नाटकाचं आहे असं मला वाटतं. आई गं, खूप किस्से आणि आठवणी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यांचं लाडकं आवडतं म्हणजे टिफिन खाणे <laughs> प्रकार. तर आम्ही रोज जेव्हा जेव्हा आम्ही तालमी करायचो, सगळेजण टिफिन आणायचे, सगळेजण आम्ही एकत्र बसून डबे खायचो. मग अगदी कोल्हापुरी जेवणापासून अगदी प्रत्येकाचे टिफिन आम्ही शेअर केलेले आहेत. अगदी आज तू काय बनवून आणणार, उद्या तू काय बनवून आणणार. बरंच खूप धमाल दंगा आणि मला वाटतं ती जर्नी होती ना, ती आजही आठवली तरी भारी वाटतं. असं वाटतं चला परत एकदा रिहर्सल सुरू करूयात का 5-6 दिवस सलग, असं काहीसं वाटतं. माझं जे कॅरेक्टर आहे त्याचं नाव आहे कमल आणि जेव्हा ती तिच्या अंगात कोणीतरी संचारते ती शालकमली, त्याच्यासाठी तुम्हाला बघायला यायला पाहिजे इकडे. तर असे दोन कॅरेक्टर मी करते इकडे. तर कमल जी आहे ती फार एकतर ती चोर आहे आणि ती फार स्वच्छंदी जगणारी आणि पटकन अशी सराईत आहे की पटकन कुठली पण गोष्ट चोरू शकते. आणि शालकमली म्हणजे अगदी ती वेगळ्या धाटणीची तेव्हाच्या त्या काळातली. तर हा फार म्हणजे त्या दोघींमध्ये डिफरन्स आहे, भाषेचा आहे, लहेजा आहे तिचा, हिंदी मिक्स मराठी आहे तिची भाषा. आणि जेव्हा कमल बोलते तशी मग ती कोल्हापुरी पूर्ण टोनमध्ये काय करायलाच यायला लागलायस वगैरे असले धमाल ती बोलते. तर असं दोन टोकाचे कॅरेक्टर्स आहेत आणि ते कंट्रोल ठेवणं त्या भाषेवरती ती थोडी कसरत आहे. नेपथ्याबद्दल मी आवर्जून सांगेल की आमचा वाडा ज्यावेळेला नेपथ्य हे उभं राहतं ना तेव्हा असं खरंच असं वाटतं की ना वाडा मस्त वाडा सजवलाय आणि इकडे बागडायला पाहिजे. म्हणजे जरी कर्टन बंद जरी असला तरी सुद्धा मी इथे बागडून जाते. वा क्या बात आहे, कंदील विंदील असं काय काय भारी स्टेप्स असतात, सगळं पेंटिंग्स बघितले तुम्ही तर तुम्ही इकडे बघू शकता. आणि हे वाघाचं कातडं वगैरे, तर हे पूर्ण पहिलावाला फील येतो. आणि हा प्रॉपर नेपथ्य म्हणा, प्रकाश योजना, लाइटिंग अप्रतिम, अमेझिंग. आणि जेव्हा म्हणजे ती शालकमली तिच्या अंगात येते आणि जेव्हा ती नाचते त्यावेळेचं लाइटिंग म्हणजे मला स्वतःला खूप आवडतं. प्रत्येक आर्टिस्टला स्वतःला काहीतरी लाईट्स देणं, प्रकाश झोतात येणं स्टेजवरती फार आवडत असतं आणि ती जर ती तशी लाईटिंग स्वतःसाठी काही केली असेल तर खूप भारी वाटतं. तर प्रत्येक कॅरेक्टरसाठी वेगळी लाईटिंग अशी आहे. गाणी म्हणाल तर अगदी मला असं वाटतं माझ्या मैत्रिणींना ह्याच्यामधली गाणी गायलेली आहेत. इतकी सुंदर कविता रामनी स्वतः सरांनी, संकेत तांडेल सरांनी ती लिहिलेली आहेत. तर प्रत्येक कॅरेक्टरसाठीचं वेगळं एंट्रीचं म्युझिक आहे, काहीतरी वेगळेपण आहे. असं नाही आहे की चला सोनाली करते किंवा चला दिगंबर दादा करतोय तर असं नाही आहे. प्रत्येक कॅरेक्टर काही ना काहीतरी म्युझिक घेऊन येतं, काहीतरी वेगळेपण आहे त्याचं. तर हे भारी आहे.
तर दिगंबर नाईक सरांसोबत काम करतानाचा अनुभव कसा आहे?
खूप धमाल, खूप मजा. कारण कसं आहे त्याला म्हणजे तो रिहर्सलच्या वेळेला म्हणतोच, अरे मी हा पंच घेऊ शकतो, पण ऑन the spot ज्या वेळेला प्रेक्षकांकडून रिस्पॉन्स येतो किंवा जरी एकदम निवांत असलं तरी सुद्धा त्याला म्हणजे पटकन सुचतं ना, तेव्हा आम्हाला असं वाटतं बापरे आता माझा डायलॉग बोलायचा आहे ना की ह्याला अजून काही बोलायचं आहे. सो ते आता थोडंसं टायमिंग लक्षात आलं की अच्छा ह्याला काहीही सुचू शकतं, हा काहीही टाकू शकतो, पण अच्छा ह्या वाक्यानंतर आपल्याला हे असं रिॲक्ट व्हायचं आहे किंवा हा केव्हाही वेगळं काहीतरी बोलू शकतो. सो असं काहीतरी अघटित घडू शकतं आमच्या वाड्यामध्ये. सो हा एक्सपिरियन्स त्याच्याबरोबरचा खूप मस्त आहे. रंगभूमीबद्दल मी असं सांगू इच्छिते की मला थिएटर ॲट एनी कॉस्ट करायचंच होतं. गेले 2 वर्ष झालं मला बरेचसेच केमिओ रोलचे ऑफर्स येतात, पण मी केलेले नाही आहेत या गोष्टीसाठी, कारण मला नाटक करायचं होतं. आणि जेव्हा नाटक थांबलं माझं काही कारणास्तव त्यावेळेला बरेचसेच केमिओ आले, पण इच्छा नाही झाली, कारण चला आपण नाटक करायचं आहे यार, असं कुठेतरी राहून गेलं की ते कंटिन्यू करायला पाहिजे. आणि पटकन नाटक ओपन झालं पुन्हा एकदा, तर ते अशी एक एनर्जी आहे की यार नाटकाशिवाय माणूस म्हणजे त्या नटालाच माहिती <laughs> ज्यांनी रंगभूमीवर उभं राहून नाटक केलेलं आहे, तर ती मजा वेगळीच आहे. आणि मी सगळ्यांना अपील करेन की प्लीज या माझं नाटक बघायला, बाई वाड्यातून जा, कारण हे धमाल कॉमेडी हॉरर पूर्ण अख्खा मूव्ही तुम्हाला जर बघायचा असला की नाही, पिक्चर, मराठी पिक्चर, तर प्लीजच या आणि बघा. Thank you.
ओ, तो काय बाटलीतला गंगाराम आहे का? असा हात ठेवला, शिट्टी मारली की बाहेर.
Damn it.
हा?
नमस्कार, मी भूषण घाडी. बाई वाड्यातून जा हे धमाल कॉमेडी नाटक आहे. अर्चना थिएटर्स आणि रंगनाथ निर्मित आणि ॲडेंटेक प्रायव्हेट लिमिटेड प्रकाशित. आणि या नाटकाचे लेखक दिग्दर्शक आहेत संकेत तांडेल, जो माझा खूप चांगला मित्र आहे. वेगळ्या धाटणीचं हे नाटक आहे, खूप धमाल नाटक आहे. म्हणजे एका वाड्यात 6 जणं येतात वेगवेगळ्या उद्देशाने आणि इथे आल्यावर त्यांच्यासोबत काय नेमकं घडतं ते हे नाटक आहे. वेगवेगळी कॅरेक्टर आहेत 6 जणं त्याच्या. तर अशी 6 पात्र ज्यावेळेला एका वाड्यात येतात आणि अडकतात आणि त्यांच्यासोबत नेमकं काय घडतं हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही सगळ्या प्रेक्षकांनी नक्की नाट्यगृहात येऊन हे नाटक बघा. नाटकाचं नाव आहे बाई वाड्यातून जा. आणि ह्या नाटकामध्ये माझे सहकलाकार आहेत सर्वात प्रथम मी नाव घेतो दिगंबर नाईक. हे खूप सिनियर नट आहेत आणि माझे खूप चांगले मित्र आहेत आणि त्यांच्याबद्दल मी काय बोलणार. दुसरे आहे सोनाली पाटील, त्यानंतर दीपा माळकर, व नंतर आहे वैभव पिसाट, त्याच्यानंतर आहे भावेश आणि मी स्वतः भूषण घाडी. तर तुम्ही आवर्जून सगळ्या प्रेक्षकांनी हे नाटक नाट्यगृहात येऊन बघावं अशी माझी खूप इच्छा आहे. तुम्ही धमाल कराल याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. त्यामुळे सगळ्यांनी नक्की या हे नाटक बघायला, बाई वाड्यातून जा.
तर नाटकाच्या गोष्टीबद्दल एक थोडीशी हिंट द्याल का?
एक खूप जुना वाडा आहे आणि त्या वाड्यात ही 6 कॅरेक्टर आहेत, ती वेगवेगळ्या उद्देशाने एंट्री करतात. आणि एंट्री केल्यावर म्हणजे त्या वाड्याबद्दल एकच गोष्ट सांगेन की तो वाडा एकदाच उघडतो वर्षातून, आपोआप उघडतो आणि आपोआप बंद होतो. तर ज्याला तो आपोआप उघडतो त्याला हे 6 कॅरेक्टर आतमध्ये इन होतात आणि त्यानंतर तो आपोआप बंद झाल्यावर नेमकं हे तिथे अडकतात की तिकडनं बाहेर पडतात ही सांगणारी गोष्ट आहे. आणि ही कॉमेडी पद्धतीने, कॉमेडीच्या अंगाने ही गोष्ट तुमच्या सगळ्यांच्या समोर येईल.
आणि दिगंबर नाईक सरांसोबत काम करण्याचा अनुभव कसा आहे?
दिगंबर तर एक सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे माझा खूप चांगला मित्र आहे. आम्ही पहिल्यांदा स्टेज शेअर करतो दोघंजणं. खूप मस्त आहे. दिगंबरवर काम करायला म्हणजे तो स्वतः सांगतो, म्हणजे मला जसं नाही सगळ्या कलाकारांना तो सांभाळून घेतो. तो सांगतो की पंच कसा घेतला पाहिजे, काय केलं पाहिजे नेमकं. खूप धमाल आहे त्याच्यावर काम करते वेळी. आणि त्याच्या बरोबर चांगला अनुभव त्याचा गाठीशी आहे, त्यामुळे त्याचा फायदा आम्हाला देखील होतो आहे.
वसाळेश्वर, तुम्ही इथे या.
हं? हा, काय? हं? बोला.